त्यावर एक उपाय सांगणार आहे. हे आहे मेहंदीचं झाड. आपली हाताला लावायची कोणमध्ये जी मेहंदी असते ती मेहंदीचं झाड आहे हे. मी याच्या फांद्या तोडून आणल्या आहे आणि ते आता निसून निसून एक टपामध्ये पाणी घेतलं आहे आणि पाण्यात टाकून दिले आहे, जेणेकरून ते भिजतील आणि लवकर वाटल्या जातील. मिक्सरमध्ये वाटा, पाट्यावर वाटा, तुम्हाला जसं जमेल तसं वाटा. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तळपायांना लावावी, त्याच्याने उष्णताचे खूप फरक पडतो. उष्णता अगदी झटकन पटकन निघते. मी अनेकदा ट्राय केलेलं आहे. तर मी आता एवढ्या फांद्या तोडून आणल्या आहे, त्या फांद्या सगळ्या निसायच्या आहे मला. एक एक पानं सगळे निसायचे भाजीसारखे आणि ते पानं भिजत घालायचे आणि मग वाटायचे आणि वाटून मस्तपैकी लावून घ्या. दिवसा लावा, रात्री लावा, तुम्हाला जसं जमेल तसं. पण लावून मात्र जास्त उठबस करू नका, जेणेकरून ती मेहंदी पायाला चिपकून राहील ही काळजी घ्या. म्हणजे तुमची उष्णता जी आहे ती पटकन निघून जाईल, कारण की उन्हाचं टेम्परेचर खूप वाढतं आहे. ऊन वाढल्यामुळे शरीरातली कॅल्शियमची जी मात्रा असते ना ती पूर्ण कमी होऊन जाते उन्हामुळे. तुम्ही सावलीत बसा नाही तर घरात बसा, पण उन्हाळ्यात कॅल्शियम शरीरातलं जेवढं आपलं कॅल्शियम असतं, आपण जेवढं खातो पितो किंवा आपण जे काही करतो, आपल्या आपल्या जी एनर्जी असते शारीरिक मानसिक, ती एनर्जी उन्हाळ्यामध्ये खूप कमी होते. मग त्यामुळे हा उपाय घरगुती उपाय आहे. असं आपण डॉक्टरांकडे जा किंवा दुसरे उपाय करा, तर मग त्याच्यानेही फरक पडतोच, पण याच्याने झटकन पटकन फरक पडतो. मी अनेकदा ट्राय केलेलं आहे, मग त्यामुळे मी तुम्हाला ही माहिती सांगते. तर तुम्हाला जर उष्णताचा खूपच त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला खूप बरं वाटेल. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.